तहसील कार्यालयातून. ध्वजारोहण कार्यक्रम प्रसंगी पारेगाव येथील शेतकरी कुटुंबानं अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. येवला प्रशासकीय संकुलात ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असताना हा प्रयत्न झाल्यानं अधिकाऱ्यांची एकच धावपळ उडाली. येवला तालुक्यातील पारेगाव येथे शेतशिवाराचा रस्ता खुला करण्यासाठी अनेक दिवसांपासून वादविवाद सुरू होता. दरम्यान हा रस्ता खुलाही करण्यात आला. काही कारणास्तव पारेगाव येथील शेतकरी संजय पाठे, विजय पाठे, सुलभा पाठे, जवाहरलाल भोसले आदींनी तहसील कार्यालय येवला येथे ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असताना अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. या प्रसंगी पोलीस निरीक्षक अनिल भावारी व संदीप मंडलिक यांनी तातडीने हस्तक्षेप करून या शेतकऱ्यांना आत्मदहनापासून वाचवले. दरम्यान तहसीलदार आभा महाजन यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना रस्त्यासंदर्भात काय तक्रार आहे या निवारण करण्याच्या सूचना दिल्या. या प्रसंगी या शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते आपण पाहूया.
राहणार पारेगाव आहे. आमचा रस्ता होऊन पाच महिने खुला होऊन झाला, तर आज बी आम्हाला रस्ता अ, म- मळ्यात खात बीत काही जाताच येत नाही, काही पर्याय मार्गच नाही. आणि यांच्याकडे आलं काल अ, आपलं हे अ, तलाठी दादा आले, त्यांनी व्हिडिओ काढला व तिथं परिस्थिती त्यांना जाण्याकरता नाहीये. तुम्ही तिथं काही ना काही निर्णय हे करा.
सांगितलं त्यांना, मुरुम टाकायला सांगितलं सांगितलं त्यांना.
नाही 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 म्हणतेच नाही.
सांगितलंय.
पारेगाव आम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता नाही आहे. तिथं खड्डा आहे. साहेबांनी मोकळा करून दिलेला आहे तहसीलदार साहेबांनी, पण आम्हाला जायला यायलाच रस्ता नाही. तिथं खड्डा आहे, तिथं दगडं वगैरे मुरुम काहीच टाकून देत नाही ते. आणि आमचे जेंट्स गेले का ते लेडीज आडवे होते आम्हाला, आमच्या जेंट्सला. मग आम्ही सगळं सोडून, घरातलं कामं सोडून आमच्या जेंट्स बरोबर दरवेळेस जायचं का? कसं काय करायचं आम्ही? मग जायचंच नाही ना. आमचं सगळं शेतीवर आहे. आमचे पोरांचे शिक्षण कसे व्हायचे, पोरींचे लग्न कसे करायचे, आम्ही काय काय करायचं नेमकी? काहीच करायचं नाही का मग इकडंच बसा, शेती करायचीच नाही.
काय केलं तुम्ही आज? काय केलं?
जर आम्हाला न्याय भेटत नाही, त्यामुळे आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला.